तर गेल्या दोन ते तीन दिवसापासून बामणे परिसरात पांझरा काठाला रेती माफियांचा मोठा हौदोस होता. तहसीलदार साहेबांच्या, प्रांत साहेबांच्या, पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनाने जे महिन्या दोन महिन्यापासून पोलीस पाटील पथक चालू होतं, पोलीस पाटील पथक हे वारंवार त्यांच्यावर नजर ठेवून होते. दैनंदिन सकाळी रात्री पथकाची फेऱ्या चालू होत्या, बैठे पथक चालू होतं. तरी त्याला न जुमानता पथक घरी गेल्यावर किंवा मधल्या गॅपमध्ये वाळू माफियांनी जोरदारपणे तिथं वाळूवर हल्ला केला आणि दिवसाढवळ्या रेती सुरू केलेली होती. आज सकाळी जसं टीप मिळाली तसं गावकऱ्यांच्या सहकार्याने, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहकार्याने गावकऱ्यांसोबत आम्ही मिळून सापळा लावला आणि सापळा लावल्यानंतर वाळू माफियांना गावातच रंगे हात पकडलं. रंगे हात पकडल्यानंतर वाळू माफियांनी ग्रामस्थ मंडळांवर, महिलांवर जोरदार हल्ला केला. ग्रामस्थ मंडळांना मारहाण केली, ग्रामस्थ मंडळांना आरेरावी केली, दादागिरी केली. त्या प्रकारचं पोलीस प्रशासन मारवाडला कळवल्यानंतर तात्काळ मारवाडहून दोन पी एस I व पाच कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झाले. तहसीलदार साहेब, प्रांत साहेबांना तात्काळ घटनेची माहिती दिली. महसूलकडनंही पाच दहा तलाठी लोक आणि महसूल प्रशासन त्या ठिकाणी तात्काळ दाखल झालं आणि या सर्व परिस्थितीत कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थितपणे हा- हाताळून वाळू माफियांचा हल्ला परतून लावून आज ग्रामस्थ मंडळांच्या सहकार्याने आम्ही ट्रॅक्टर इथं AMALNER तहसीलला जमा केलेलं आहे. तर वाळू माफियांना आमचा हाच सूचना आहे की जो जो तुम्ही वाळू माफी चोरी कराल तो तो प्रशासनाच्या सहाय्याने तुमची वाळू चोरीला हा हल्ला रोखला जाईल, परतून लावला जाईल. आजच्या या अ, भव्य दिव्य कामगिरीसाठी गावकऱ्यांनी जे सहकार्य केलं ते माझ्या समस्त गावकऱ्यांचं मी सहकार्य करतो. आम्हाला जिबू पाटील साहेबांनी तात्काळ बंदोबस्त पाठवला आणि कायदा व सुव्यवस्था आटोक्यात आणला. म- महसूल प्रशासनाच्या वतीने तात्काळ अ, प्रांत साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी दखल घेतली. अ, तात्काळ तेही जागेवर हजर झाले आणि ही कारवाई यशस्वी झाली. त्याबद्दल मी सर्व महसूल प्रशासनाचा, गावकऱ्यांच्या सर्वांचा आभार.